जय श्री गणेशाय नमः अविघ्नमस्तु कुलस्वामिनी माते की जय जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय निशङ्क रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बल हे रे मना, श्री स्वामी समर्थ महाराज आजपासून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारा याचे आपण पारायण सुरू करत आहोत त्याचे मूळ ग्रंथरचयता आहेत श्री शंकर भट श्री श्रीपाद श्रीवल्लभांचे त्या काळातले ते समकालीन शंकर भट लिखित प्रत उपलब्ध करून दिलं ती श्री मल्लादी गोविंद दीक्षितुल्लू भीमावरम यांनी आणि त्याचे मराठी अनुवाद केला आहे श्री हरुभाऊ जोशी निटूरकर म्हणजे भाऊ महाराज हे हैदराबादचे है है, आहेत आणि आता सादर करत आहेत सोनलताई श्री स्वामी समर्थ नमस्कार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवदूत चिंतन स्री गुरुदे श्री गुरुदेये वदत्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत अध्याय एक्कावन्न राजम शरण प्रपद्ये जलोदरापासून रक्षण ग्रंथ पारायण महिमा मी कुरवपूरला असताना अश्विन कृष्ण द्वादशी आली त्या दिवशी हस्त नक्षत्र होते कृष्णा नदीत स्नान करून श्रीपादप्रभू थोडा वेळ ध्यानस्थ बसले ध्यानातून उठल्यावर त्यांनी मला अजून एकदा स्नान करून येण्यास सांगितले त्यांच्या आज्ञेनुसार मी पुन्हा एकदा कृष्णेत डुबकी मारून आलो तेव्हा प्रभू म्हणाले अरे शंकर भटा मी गुप्तरूपात राहण्याची वेळ आली आहे मी कृष्णा नदीत अंतर्धान पाहून या कुरवपुरात गुप्तरूपाने संचार करीन नंतर नृसिंह सरस्वती नावाने संन्यासी रूपाने धर्माच्या उद्धारासाठी अवतार घेईन तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत महापवित्र ग्रंथ भक्तांना समान लाभप्रद होईल तो अक्षर सत्य ग्रंथ असेल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या माझ्या नावाचा जयघोष सर्वत्र होईल या ग्रंथाचे पारायण केल्याने प्रपंच सुखरूप होईल इहलोक आणि परलोकात सौख्य प्राप्त होईल या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेद वाक्या समान मानला जाईल तू लिहित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील औदुंबर वृक्षाखाली शब्दस्वरूपात कायमचा राहील तेथून निघणारे दिव्य शब्द दर्शनास येणाऱ्या भक्तांना ऐकू येतील हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची तळमळ लागली असेल त्यांना माझे दर्शन अवश्य होईल मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलगू भाषेत अनुवाद केला जाईल तो बाप्पण्णाचार्यलूंच्या तेहतीसाव्या पिढीतील वंशजांकडून उदयास येईल या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद होतील या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य अनुभव येतील आणि पारायण करणाऱ्या भक्तांचे सर्व काही शुभमंगल होऊन त्याचे सकल व्याधींपासून रक्षण होईल भक्तांना श्रीपाद प्रभूंचे अभयवचन श्रीपाद प्रभू शंकर भटास पुढे म्हणाले तू माझी खूप सेवा केलीस तू मला पित्याप्रमाणे सन्मान देऊन मनोभावाने माझ्या सेवेचे व्रत मोठ्या काटेकोरपणे पाळलेस मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट म्हणून देत आहे मी नाही म्हणून तू दुःखी होऊ नकोस तू तीन वर्ष येथेच रहा. या तीन वर्षात मी तुला तेजोवलय रूपाने दर्शन देत राहीन तसेच अनेक योग रहस्यांबद्दलचे ज्ञान तुला देईल श्रीपाद प्रभूंचे अंतर्धान हे शंकर भटा तीन वर्षांनंतर येणाऱ्या कृष्ण द्वादशीस तू रचलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ माझ्या पादुकांजवळ ठेव त्या दिवशी दर्शनास येणारे सारे भक्त धन्य होतील सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद श्रीपाद श्रीवल्लभ प्रभु अशा प्रकारे निरोप घेऊन कृष्णा नदीत अंतर्धान पावले त्यांच्या त्या लाकडी पादुका मी हृदयाशी घट्ट धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखा स्पुंदून स्पुंदून रडू लागलो श्रीपाद प्रभू पाण्यात दिसतात की काय ते पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा नदीत स्नान केले आणि बाहेर येऊन ध्यानस्थ बसलो तेव्हा माझ्या मनोनेत्रांना श्रीपाद प्रभूंनी तेजोमय रूपात दर्शन दिले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो अध्याय एक्कावन्न समाप्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त धन्यवाद ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ